आता महिला हो का एक पाऊल पुढं टाकल्याशिवाय आपल्याला होतच नाही.
हां.
हं, पाऊल पुढं टाकायलाच पाहिजे.
हां. अभिमान असं.
अभिमान वाटतंय की इथं आल्यापासून तीन ट्रॉफ्या मिळाले मला.
हां. नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, Bedhadak charchaमध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, सध्या मी सोलापूरमध्ये आहे आणि सोलापूरमधलं हे एक पेट्रोल पंप आहे. अ, जर पलीकडं पाहिलं गेलं तर या ठिकाणी बस स्टँड आहे आणि इथूनच पुढं अ, अ, चौक आहे, अ, छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे आणि या ठिकाणी एक पेट्रोल पंप आहे आणि या पेट्रोल पंपवरती एक महिला या ठिकाणी अ, एक मुलगी या ठिकाणी काम करत आहे. तिच्यासोबत आपण Bedhadak charcha करूयात, संवाद साधूयात. अ, काय नाव आपलं?
नमस्कार, बोला. मनीषा विजय बैरी.
मनीषा होय, इथलेच का प्रॉपर?
विजय बैरी.
इथलेच का प्रॉपर?
प्रॉपर इथलेच.
कसं बाबा आपण इथे या ठिकाणी आपण पेट्रोल पंपवरती आता काम करतो, कसं कळलं की बाबा आपण पेट्रोल पंपवरती काम करावं?
आता महिला हो का एक पाऊल पुढं टाकल्याशिवाय आपल्याला होतच नाही.
हां.
हं.
मग पहिल्यांदा तुम्हाला कोण सांगितलं बाबा पेट्रोल पंपवरती तुम्ही काम करा? हां.
हां, मी गेले होते ना पहिला पुण्यात.
पुण्यात पेट्रोल पंपवरती काम केलं होतं.
पहिलं विश्रांतवाडीच्या पंपावर गेले होते.
हां. हां.
मग तिकडून इकडे आल्यानंतर मी सरांना इंटरव्ह्यूसाठी आल्यानंतर सर उद्यापासून या असं सांगितलं. मग आल्यानंतर सर म्हणलं या पोरं पण मला सपोर्ट करतात सगळे मिळून.
या ठिकाणी सगळे.
कुठ कोण काही बोललं तर पण हे सगळे पोरं बोलायला येतात.
किती वर्षापासून तुम्ही हे काम करता?
मी आता इथं लागून सहा वर्ष झालं.
सहा वर्ष झाले.
हम्म.
रिस्पॉन्स म्हणजे आता लोकांकडनं काय म्हणणार की बाबा पोरगी पेट्रोल पंपवरती काम करते, अभिमान असं?
अं. अभिमान वाटतंय की इथं आल्यापासून तीन ट्रॉफ्या मिळाले मला.
हां. तीन टॉप ट्रॉफी का का भेटते तीन ट्रॉफी?
ट्रॉफी, हां. काय इथं महिला आपला महिला दिनानिमित्त मिळाले होते ते इथं अवंतीनगर महिला संघटनेचे मॅडम आणि इथं ते टायगर ग्रुपचे मॅडमांनी हम्म, त्यांनी पी सांगितले होते, पुरस्कार दिले होते.
हां. हं. टायगर ग्रुपचे मॅडम त्यांनी सुद्धा तुम्हाला पुरस्कार दिला. कुठल्या प्रॉपर कुठल्या आहे तुम्ही?
मी सोलापूरचे.
सोलापूर.
हम्म.
सोलापूरमधलं पोलीस मुख्यालय सोलापूर आहे.
पोलीस मुख्यालय. हम्म.
काय एकंदरीत आता महिला आहे म्हणून आत- काय पेमेंट काय भेटतंय तुम्हाला?
मला मला फिक्स पेमेंट नऊ हजार आहे.
नऊ हजार.
हम्म.
काय कसं रुटीन असतं, किती वाजता येतात?
सकाळी सातला कं सातला यायचं, स दुपारी तीन वाजता ड्युटी संपते.
आणि ती नंतर ना काय नाही, निवांत घरी.
नाही, काय नाही, निवांत. हम्म.
शिक्षण?
माझं बारावी कंप्लीट आहे.
बारावी कंप्लीट आहे.
हां, नाही, कंप्लीट आहे.
आता सध्या चालू आहे का?
शिक्ष शिक्षण सोडून आता चार वर्ष झालं.
कधी झालं शिक्षण? शिक्षण सोडून चार वर्ष झाले.
हां.
घरात कोण कोण असतं?
मी, मम्मी, पप्पा.
पप्पा.
हम्म.
काय म्हणतात घरातले?
काय नाही बोलत.
काम करायचं.
करायला अं, मी काम करायले म्हणून तरी काय कशाला बोलते.
हां.
काय नाही बोलत.
बर.
हम्म.
आजूबाजूचे लोक बाबा आता मुलगी पेट्रोल पंपावरती काम करते.
हा, आजूबाजूचे बोलतात की त्यांना वाटतंय काहीतरी गैरसमज, पण त्यांना पण कळायला लागलंय की पेट्रोल पंपाचं काम चांगलं आहे असं.
हां, काय म्हणते? हम्म. पेट्रोल पंपाचं तुमच्यामुळे असं झालंय की बाबा तुम्ही या ठिकाणी काम करताय म्हणून दुसरी मुली
हम्म. हां, माझ्यामुळं पण इथं तीन लेडीज येऊन काम शिकून गेलेत.
काम शिकून गेले.
हां, माझ्या हाताखाली शिकून गेलेत.
हां.
ते पण इथे आले, काम शिकले.
हं, गेले.
कसं वाटतं एकंदरीत हे काम?
इथं शिकून पुण्याला गेलेत त्यांनी कामाला.
पुण्याला गेले काम करायला.
हां, पंपावरच करतात अजून बी.
कसं वाटतं या ठिकाणी तुम्ही आता या ठिकाणी तुम्ही काम करता?
काय नाही वाटत, मस्त वाटतंय.
छान.
काय आपल्या आपल्या सावलीत काम करायचं, आठ तास जायचं.
हां. हां. काय अडचण काय येते का या ठिकाणी?
नाही, अडचण काही येत नाही. अडचण आले तर हे सगळे पोरं सांभाळून घेतात.
हां.
हां.
म्हणजे की बाबा आता या ठिकाणी महिला काम करते म्हटलं तर असं तसं बोलणं काय
बोलणं नाही, ते पोरं सांभाळून घेत. कोण तसं बोललं तर पण पोरं सांभाळून घेतात.
हां.
काही मला कुठल्या पोरांशी काय बोलायला देत नाहीत, काय नाही.
काय म्हणणार नाही.
आपलं केवढं काम आहे तेवढंच.
म्हणजे सोलापूरची माणसं चांगली आहेत.
हां, चांगले आहेत.
हां.
आपण ज्या माणसाला समोर ना आपण चांगलं बोललं तर तो माणूस चा चांगलंच बोलतोय. तो समोरचा दारू पिलेला का अशी ना, दादा म्हणून बोललं की त्याने समोरचा दा दीदी म्हणून बोलतोयच, ते चांगलंच बोलतोय.
हां. चांगलं बोल.
त्यांना किती
बरं, आता सोलापूरमध्ये सुद्धा महिला आहेत.
हम्म.
त्यांना बाबा आता असंच काम करायचं असतं, पण त्यांना घरचे बाहेर सोडत नाही. नको म्हणते ते काय असतं पेट्रोल पंपवर. पण त्यांना माहित नसतं की बाबा मुलगी सुद्धा काम करू शकते, स्वतःच्या पायावर थांबू शकते.
काम केल्याशिवाय का लोकांना भीत बसला ना, भिवूनच घरात राहावं लागतंय.
हां.
एकदा आपण घर सोडून निघालो ना, बाहेरचं दुनिया बी आपल्याला कळतंय ना.
हां. स्टॉप कसा आहे इथला पेट्रोल पंपवरला?
एकदम मस्त आहे. आपल्या एक बहीण, लहान बहिणीसारखं सांभाळून घेतात सगळे.
हां. लहान बहिणीसारखं.
अरे सांभाळून घेतात, मला कुठती काही अडचण येऊ दे, सांभाळून घेतात.
हं. त्यामुळे काय सांगाल आता या ठिकाणी सोलापूरमधल्या महिला आहेत, महिला भगिनी आहेत, मुली आहेत, अ, शिक्षण घेत त्यांना जर काम करायचं असेल तर?
हा, तसं पण आहे ना, तसं पण आहे.
हां.
त्यांना सांगितलं, एक पोरगी शिक्षण घेत तिथं काम करायला आली होती. तीनला येत होती, संध्याकाळी नऊला सोडत होतो आम्ही तिला.
हां. म्हणजे शिक्षण पण होतंय हां, आणि काम पण होत, खर्च पण भागतोय.
शिक्षण बी होत होतं आणि तिचं काम बी होत होतं. खर्च पण भागताय आणि शिक्षणाला खर्च सांगितलं आमच्या मालकांनी पण देऊ शकतो.
बरं.
हम्म.
एवढं सपोर्ट आहे
एवढा सपोर्ट आहे मालकांचा. कल माल आमचे मालक ना, एवढा एकच त्यांचं रुटीन आहे की सकाळी सातला आपलं आपलं काम करायचं.
आपलं काम.
आपलं काम केलं ना त्यांनी, एक मला पण कुठल्या गोष्टीने कमी नाही बघा.
महिलांसाठी काय सांगाल तुम्ही की या ठिकाणी पेट्रोल पंपवरती त्यांनी सुद्धा काम क- करावं, असं पुढे यावं, यासाठी तुम्ही काय सांगाल?
हो का, त्यांनी काम, त्यांनी एकदा घर सोडून बाहेर आलं ना, त्यांनी काम हे होत आहे बघा.
हां.
ते घर घर सोडत नाहीत महिला, घरातलेच कामं करत बसतेत त्यांनी.
हां. महिलांनी पण पुढे यावं, कामं करावं.
पुढं यावं, कामं करावं.
अशा खूप महिला आहेत ते पेट्रोल पंपवरती काम करतात.
हा, खूपच आहेत, खूपच.
हां.
सगळ्याच पंपावर, मग आमच्या पंपावर पण तीन लेडीज होते, सगळे शिकून आता त्यांनी पुण्याला गेले कामाला.
पुण्याला गेले तिकडं पंपावर.
पंपावरच करतात ते. हां.
आपलं नाव पुन्हा एकदा नाव सांगा आपलं.
हां, मनीषा विजय बैरे.
मनीषा.
विजय बैरे.
अ, ही मनीषा बैरीत आहे, अ, बैरी यांची कहाणी आहे.
पाय दुखायला मग
अ, Bedhadak charchaसोबत मी दत्तात्रय संगपाळ. दर्शको, या ठिकाणी जर सांगायला गेलं तर महिला काय करतात की बाबा बाहेर जाऊन अ, कुठं काम करत नाहीत की बाबा बाहेर गेल्यानंतर आपण महिला आहे काम कसं करावं असं नाही.
एका पावावर थांबून
या ठिकाणी एक मोटिवेशनल तुम्ही वाचू ह्या ठिकाणी करू शकता की एक मुलगी आहे, अ, ती गेले अ, पाच सहा वर्षापासून या ठिकाणी काम करतं क करत आहे.
मला भीतीच वाटते, त्यांनी पेट्रोल टाकून गेला होता तेव्हा.
अ, महिलांना सुद्धा संधी आहे काम करायचं, कुठं कुणाला भ्यायचं नाही.